नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या आई अभंग म्हणणार आहेत. तो अभंग कसा काय वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. चला आई, म्हणा अभंग.
या या झोपडीत आपुल्या, या या झोपडीत आपुल्या, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे. या या झोपडीत आपुल्या, या या झोपडीत आपुल्या, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे. झोपडीची दार रामकृष्ण हारो हार, झोपडीची दार रामकृष्ण हारो हार. या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे, या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे. झोपडीचा ठसा यम कसा घाली फसा, झोपडीचा ठसा यम कसा घाली फसा. या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे, या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे. झोपडीत माझ्या चंदन वंदन, झोपडीत माझ्या चंदन वंदन, तुका म्हणी घालो या यमाला बंधन, तुका म्हणी घालो या यमाला बंधन. या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे, या या झोपडीत आपुल्या हरिनाम घ्यावे.
मित्रांनो, कसं काय अभंग वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, कसा काय तुम्हाला अभंग वाटला ते. चला, रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी.